ग्रेट भेट या कार्यक्रमात आज आपल्यासोबत आहे आपले अमरावती जिल्ह्यातील नव्हे तर विदर्भातील प्रख्यात कीर्तनकार आणि डॉक्टर प्राचार्य श्री अरविंदजी देशमुख सर. सरांच्या माध्यमातून अनेक चांगले उपक्रम संपूर्ण जिल्ह्यात राबवले जातात आणि यासोबतच नांदगाव पेठ येथे श्रीरामचंद्र भगवान संस्थान हे संस्थान समाजाच्या सर्वांगीण विकासाकरता अलौकिक कार्य करत आहे आणि त्या कार्याच्या माध्यमातूनच गावात नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यात या संस्थांचं नाव चांगल्या पद्धतीनं समोर आलेलं आहे. आज आपण त्यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. सर नमस्कार, मी दिनकर सुंदरकर.
नमस्कार.
आता आपण थेट भेट ग्रेट भेट या कार्यक्रमाअंतर्गत अरविंद सरांशी बोलणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की त्यांच्या संस्थांच्या माध्यमातून आणि त्यांच्या वैयक्तिकरित्या अनेक सामाजिक उपक्रमात त्यांचा सक्रिय सहभाग असतो, त्यांच्या माध्यमातून केलेल्या कामाचा उलगडा. तर सर, माझा पहिला प्रश्न असा राहील तुम्हाला की आपण श्रीरामचंद्र संस्थांच्या वतीनं जे दैनंदिन कार्यक्रम आयोजित करतो, तर या कार्यक्रमाच्या मागचा हेतू काय असतो आपला?
मी सर्वप्रथम आपल्याला मनपूर्वक धन्यवाद देतो की अतिशय प्रेमाने आपण समाज माध्यमांवर हे आम्ही करत असलेल्या कार्याची नोंद घेऊन संपूर्ण समाजाशी, जनता जनार्दनाशी संवाद साधण्याची संधी या निमित्ताने दिली, त्याबद्दल पुनश्च एकवार आपल्याला मनपूर्वक धन्यवाद. सर्वप्रथम आपण देखील जाणता, आपण देखील सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत आहात की मंदिराची भूमिका ही पूजा, अर्चा, अभिषेक, महाप्रसाद, कथा, कीर्तन ही तर आहेच. आपल्या संतांनी ही सगुण भक्ती आपल्याला सांगितली आहेच. हे आपल्या दैनंदिन जीवनाचं एक अविभाज्य अंग आहे, ज्याच्यामुळं आपल्या संपूर्ण जीवनाला एक उपासनेची बैठक प्राप्त होते आणि त्या माध्यमातून मग आपण कुठल्याही क्षेत्रामध्ये उत्तुंग भरारी घेऊ शकतो.
बरोबर.
आणि म्हणून कुठल्याही महापुरुषांच्या जीवनाचं जर आपण अवलोकन केलं आणि ज्यांच्या जीवनामध्ये जर आपण बघितलं की या उपासनेची बैठक आहे, त्यांनी आपल्या जीवनामध्ये अल्पावधीमध्ये खूप मोठ्या प्रकारचं काम उभं केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण याकरता सर्वांच्या हृदयामध्ये आहे हे आपण जाणता. या पार्श्वभूमीवर विचार करत असताना मंदिराची भूमिका केवळ इतक्यापुरती मर्यादित राहू नये असं आपल्या सर्व आचार्य, ऋषी आणि संतांना देखील वाटलं होतं. बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं की संतांनी आम्हाला दैववादी बनवलं. संतांनी आम्हाला दैववादी नाही बनवलं, संतांनी आम्हाला देववादी बनवलं. आणि देव हा आत्यंतिक प्रयत्नाचा विषय आहे, देव हा आनंदाचा विषय आहे, देव हा समाधानाचा विषय आहे, देव हा आत्मसुखाचा विषय आहे. ज्ञानेश्वर कन्या संत श्री गुलाबराव महाराज जन्मांध असताना एकशे तीस ग्रंथांची रचना केली. ते असं म्हणतात, देव सुंदर सुंदर माझा आवडतो निरंतर, देव सज्जन सज्जन त्याचे पायी चढू मज, देव समर्थ समर्थ पूर्वी दुर्बळाची आर्त, देव देव आई देव आई कृपावंत तुझा नाही. हे देवाची अनुभूती संतांनी आम्हाला घेतली. म्हणून हा जो आनंद आहे जसं तुकाराम महाराज म्हणाले, तुका म्हणे खातो आनंदाचे लाडू, घ्या रे तुम्ही चरफडू नका. माऊलींनी स्वतः संन्यासाचं पोर म्हणून पूर्ण उपेक्षा आपल्या जीवनामध्ये स्वीकारली, पण तुमच्या माझ्याकरता मागणं मागितलं, अवघेची त्रैलोक्य आनंदाचे आता, अवघाची संसार सुखाचा करीना, आनंद भरीन तिन्ही लोक. त्यामुळे मंदिर देखील हा आनंदाचा विषय झाला पाहिजे.
बरोबर.
आणि हा आनंदाचा जीव विषय हा व्यक्तीच्या जीवनामध्ये आणि तो समाजाच्या जीवनामध्ये. जोपर्यंत समाज आनंदी नाही तोपर्यंत व्यक्ती म्हणून जर मी खऱ्या अर्थानं माणूस स्वतःला म्हणून घेत असेल तर आनंदी राहू शकत नाही. आणि मला जर समाजाला आनंदी करायचं असेल तर व्यक्तिगत मी आनंदी असल्याशिवाय मी ते समाजामध्ये पकडण कशी करू शकणार?
बरोबर.
तर याचं जे ऊर्जास्थान आहे, याचं जे प्रेरणास्थान आहे ते मंदिर असलं पाहिजे. आणि म्हणून अलीकडे गेल्या पाचशे वर्षाच्या या एकंदर संघर्षानंतर ज्याच्यामध्ये अनेक लोकांनी आमचं बलिदान दिलं, भगवान प्रभू रामचंद्रांचं मंदिर अयोध्येमध्ये उभं राहिलं.
बरोबर.
आणि आपण सर्वजण जाणता की लोकभावना आहे की ते केवळ मंदिर नाही, ते राष्ट्रमंदिर आहे. आणि म्हणून केवळ अयोध्येतलं राम मंदिर नाही तर गावागावातली राम मंदिरं किंवा सर्व मंदिरं ही राष्ट्रमंदिरं झाली पाहिजे. स्वामी विवेकानंदांनी असं म्हटलं होतं की जोपर्यंत या देशातला एक कुत्रा देखील भुकेला आहे तोपर्यंत मला मोक्ष नको, तोपर्यंत मी पुन्हा पुन्हा जन्म घेईल आणि या देशाची सेवा करेल. नाथ महाराजांनी घरी असलेल्या श्राद्ध प्रसंगी ब्रह्मवृंदाला दुसरं भोजन देण्याची व्यवस्था केली, पण तत्पूर्वी बाहेरून जाणाऱ्या आपल्या बांधवांसाठी आणि प्राण्यांसाठी घरातला पूर्ण स्वयंपाक उपलब्ध करून दिला. अशी अनेकविध उदाहरणं संतांच्या आणि राष्ट्रपुरुषांच्या जीवनामध्ये आहे. आणि म्हणून स्वामी विवेकानंद असं म्हणत असत की जोपर्यंत या भारत मातेची लेकरं कुठल्या एखादा अप दिव्यांग असेल, अपंग असेल, दुःखी असेल, कष्टी असेल, पीडित असेल, तोपर्यंत या भारत मातेची अखंड मूर्ती राहू शकत नाही. ते दुःख दूर केलं पाहिजे, कारण की परमेश्वर तिथं देखील वास करतो. ज्ञानेश्वर माऊलींनी म्हटलं, जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाणीला जाणीतला सांगा. शेवटी मी एवढंच म्हणेन की हा आदर्श भगवान प्रभू रामचंद्रांचा आहे. लक्ष्मणासोबत लंकेवर विजय प्राप्त केल्यानंतर ज्या वेळा लक्ष्मणाने भगवान प्रभू रामचंद्रांना असं म्हटलं की आता त्या अयोध्येकडे जाण्याची आवश्यकता नाही, कारण की त्या अयोध्येने तुमची फार उपेक्षा केलेली आहे. तशा पार्श्वभूमीवर भगवान प्रभू रामचंद्र लक्ष्मणाला सांगतात, अपि स्वर्णमयी लंका नमे लक्ष्मण रोचते, जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. लक्ष्मणा, सोन्याची लंका मला आकर्षित करीत नाही, मातीची अयोध्या माझ्या हृदयामधून जात नाही, कारण की जननी आणि जन्मभूमी यांना दुसरा पर्याय असूच शकत नाही. त्याच्या प्रती आपण परमवंदनीय आणि सेवाधारीच असलं पाहिजे. तो आदर्श घेऊन आपण समाजामध्ये भारत मातेच्या सेवेचं छोटंसं कार्य मंदिराच्या माध्यमातून श्रीराम मंदिर ते राष्ट्र मंदिर.
आपल्या संस्थांच्या वतीनं नेहमी असे समाजोपयोगी उपक्रम केले जातात. त्यामध्ये आपण वृक्षारोपणाचा जो उपक्रम हाती घेतला तो अत्यंत सुंदर होता, कारण की या वृक्षारोपण उपक्रमाची गरज होती आणि वृक्षारोपण करण्याचा हेतू नसून तुमचा संवर्धन पण हेतू होता. याबद्दल काय सांगाल की काय वृक्षारोपण चळवळीत जे आगळी वेगळी भूमिका जे आपण घेतली या बाबतीत काय सांगाल?
आपण जाणताच, आपल्याला देखील ती अत्यंत चांगली सामाजिक जाण आहेच. आपण सर्व जाणता आहात की एकंदर मनुष्याच्या म्हणजे स्वार्थी होऊन विचार केला तर तुमच्या माझ्या जीवनाकरता इतर ज्या अनेक घटकांची आवश्यकता आहे त्याच्यामध्ये वृक्षांची आवश्यकता आहे.
बरोबर.
आणि हे अगदी हे सायन्स आहे. हे सायन्स अध्यात्माने देखील मान्य केलं आहे, धर्माने देखील मान्य केलेलं आहे. याच्यामध्ये अनेक आपल्याला संदर्भ मिळतील, पण गेल्या एक तीन चारशे वर्षापूर्वीचं प्रमाण आपल्याला संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांचं देता येईल. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी, म्हणजे आमचे जर खरे नातेवाईक कोण असतील तर हे वृक्ष आहेत, हे झाडं आमचे खरे नातेवाईक आहेत. आपण ज्याला आपण सोयरा म्हणतो ते आमचे सोयरे आहेत.
बरोबर.
मी राळेगण सिद्धीला जेव्हा गेलो होतो आणि त्यावेळेला पद्मश्री अण्णा हजारेंच्या माध्यमातून त्या ठिकाणी उभं झालेलं ते आदर्श काम बघितलं, तेव्हा तिथल्या मी एका कार्य करणाऱ्या अत्यंत मनापासून काम करणाऱ्या व्यक्तीला विचारलं की हे सगळं तुम्ही हे जलाशय निर्माण केलं, ही वृक्षवल्ली उभी केली, याच्या मागची प्रेरणा कोणती आहे? तर त्यांनी सांगितलं की याच्या मागची अण्णांची प्रेरणा ही ज्ञानेश्वरीतली आहे. माऊलींनी जे ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलं आजपासून आठशे वर्षापूर्वी की जलाशय निर्माण करावी, वृक्षांची लागवड करावी आणि ते ठिकाण देखील साधनेकरता किती सुंदर असू शकतं. तर हा आम्हाला संस्कार संतांनी दिला. पण अलीकडच्या काळामध्ये आणि सध्याच्या या संपूर्ण काळामध्ये त्याचा आपल्याला अव्हेर करता येणं ते आवश्यक आहे. आपण भौतिक प्रगती झपाट्याने करत चाललेलो आहे, औद्योगिकरण होत चाललेलं आहे, ग्लोबलायझेशन होत चाललेलं आहे आणि ते सगळं करत असताना वृक्षकत्तल देखील मोठ्या प्रमाणावर होत चालली आणि त्याचे परिणाम आपल्याला दिसायला लागलं की सगळ्या ऋतूंचं असंतुलन झालेलं आहे, त्याचा वाईट परिणाम मानवी जीवनावर व्हायला लागलेला आहे. आणि म्हणून अजून पुन्हा आपल्याला एक संदर्भ आठवतो की चारशे पूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी की एखाद्या वृक्षाला जर हात लावायचा असेल आणि ते वृक्ष कट त्याची कटाई करणं जर अत्यंत आवश्यक झालं असेल तर त्याची प्रार्थना करून, त्याचं पूजन करून, त्याबद्दल त्या शेतकऱ्याला त्याचा योग्य मोबदला देऊन, त्याची अनुमती घेऊन नाईलाजास्तव अशा प्रकारे वृक्ष कटाई करावी, पण त्याच वेळेला वृक्षांना प्राणापेक्षा देखील जपावं, हे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वतःचं पत्र आपण सर्वजण जाणत आहात. म्हणजे आमच्या छत्रपती शिवरायांनी देखील आमच्यासमोर हाच आदर्श पुन्हा प्रस्थापित केला. या पार्श्वभूमीवर आता आपण बघितलेलं आहे की सध्याच्या काळामध्ये मानवी जीवनामध्ये ज्या समस्या निर्माण झाल्या त्यामुळे कोरोनाच्या वेळेला आपल्याला सहज उपलब्ध फुकट असलेला प्राणवायू त्याची किंमत कळली आणि ऑक्सिजनचे सिलेंडरची अनुपलब्धता झाल्यामुळे का हाहाकार होऊ शकतो ते आपण बघितलं. या पार्श्वभूमीवर खूप लोकांनी चांगलं काम केलं. आत्ता प्रत्येक कोणतेही काम शासन करेल, आता गावामध्ये ग्रामपंचायत करेल, ह्या सगळ्या गोष्टी आहेत, पण जोपर्यंत समाजातला व्यक्ती या कामामध्ये समोर येणार नाही, समाजातली मंदिरं आपल्या भजनपूजनासोबत याबाबत क्रियाशील होणार नाही, तोपर्यंत आपल्या भक्तीला देखील पूर्णत्व प्राप्त होऊ शकणार नाही. सामाजिक दायित्व हा प्रत्येकाचा आद्य कर्तव्याचा भाग असला पाहिजे.
बरोबर.
आणि म्हणून आज या प्रश्नावर मोठ्या प्रमाणावर प्राणवायूची कमतरता आहे आणि हे असंच जर चाललं ते येणाऱ्या संकटाची सूचना आपल्याला मिळायला लागलेली आहे. या प्रमाणामध्ये पाण्याचं असंतुलन होत आहे, जलाचे साठे त्या ठिकाणी संपुष्टात होत आहे. क्रेपटाऊन शहराच्या पाठोपाठ बंगलोरमध्ये पाण्याचा तुटवडा पूर्ण मोठ्या प्रमाणावर आहे. मेळघाटमध्ये दीडशे किलोमीटरवर गेलं तर तिथल्या मायमावल्यांना कितीतरी कोस आजही पाण्यासाठी जावं लागतं आहे. सुदैवाने आपल्याला ते पाणी उपलब्ध आहे, पण आज जर आपल्याला सर्वांना आपलं जीवन जर पलीकडे व्यवस्थित सुख आणि समृद्धशाली ठेवायचं असेल तर ह्या सगळं संतुलन राखणं, पाण्याचा साठा व्यवस्थित पृथ्वीच्या पोटात राहील याची काळजी घेणं आणि त्याच्यासाठी वृक्ष लागवड आणि संवर्धन करणं हे नितांत गरजेचं झालेलं आहे. या पार्श्वभूमीवर एक गोष्ट आपल्याला आपण जाणवतो, त्याचा मी म्हणजे त्याच्यावर टीका करणार नाही, परंतु बऱ्याच वेळा याला उत्सवी स्वरूप प्राप्त झालं. दिंड्या काढणं, कार्यक्रम घेणं, वृक्षांचं वितरण करणं, फोटो काढणं आवश्यक आहे. उत्साही आणि उत्साह या निमित्ताने निर्माण होतो, पण मुळात जरा वृक्ष संवर्धनाकडे त्यामध्ये बऱ्याच वेळा दुर्लक्ष झालं आणि म्हणून यावेळेला आपण श्रीरामचंद्र संस्थांच्या माध्यमातून आपल्या इथल्या अनेक लोकांनी त्याच्यामध्ये सगळ्यांनी फार मोठा चांगला सहभाग दिला. त्यांनी स्वतः जाऊन त्याच्यामध्ये आपले सैनिक संतोष सुंदरकर आहेत, बाबूभैया गहरवाल आहेत, संदीप अकोलकर गुरुजी आहेत, स्वप्नील देशमुख आहे, गुड्डूभाई चंदेल आहेत, अजूनही खूप जण आहेत, या अविनाश शिंदे आहेत. या सर्व लोकांनी त्या ठिकाणी जाऊन आपले गजूभाऊ राणे आहेत यांनी स्वतः जाऊन नर्सरीमधून ही झाडे उपलब्ध केली आणि प्रत्येकाकडे जाऊन ज्या प्रकारे तुम्ही एखादं बाळ दत्तक घेता त्याप्रमाणे हे वृक्ष दत्तक घ्या आणि अपत्यव त्याचं संगोपन करा, अशा प्रकारची आपण त्यांना प्रार्थना केली. आपल्या नांदगावपेठ वासियांनी देखील त्याला चांगला प्रतिसाद दिला. तुम्ही देखील त्या कार्यक्रमावर उपस्थित होतात. आपण याच्यामधनं असं छोटंसं कोणत्याही गोष्टीला उद्दिष्ट असलं पाहिजे, म्हणून आपण असं म्हटलं की चौदा वर्षाचा वनवास भगवान प्रभू रामचंद्रांना प्राप्त झाला होता. त्यावेळेला देखील भगवंतांनी तिथे वनशेती केलेली आहे आणि वृक्षांची लागवड करून वृक्षांचं संवर्धन देखील केलेलं आहे. म्हणून केवळ चौदा झाडं लावले असते ते फारच कमी झालं असतं, एकशे चाळीस झाडंही लावणं कमी झालं असतं.
हम्म. बरोबर.
म्हणून आपण चौ चौदा वर्षाच्या वनवासाला जरा शंभरनी गुणलं आणि नांदगावपेठ वासियांच्या समोर सगळ्यांना असं वाटतं की रामराज्य आलं पाहिजे, तर आपल्या नांदगावपेठ ग्रामवासियांच्या सहभागातून संपूर्ण ग्रामवासियांच्या या पंचक्रोशीमध्ये चौदाशे झाडांची लागवड आणि संवर्धन झालं पाहिजे, हे आपलं पहिल्या टप्प्यातलं उद्दिष्ट आपण समोर ठेवलं.
हम्म. वा, बरोबर. नक्कीच सर, म्हणजे हे उद्दिष्ट जे तुम्ही डोळ्यासमोर ठेवलं हे नुसतं लागवडापुरता कार्यक्रम मर्यादित नसून तो संवर्धन झालं पाहिजे आणि योग्य पद्धतीने त्याची जपवणूक झाली पाहिजे. कारण काय होतं की आज लावलेलं झाड उद्या नष्ट होतं आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्याकडे लाव वृक्ष लागवड करणारा सुद्धा पाहत नाही.
बरोबर. फार.
आणि आपण जो पायंडा घालून दिला की त्या वृक्षाची जबाबदारी हे बाळाप्रमाणे तुम्ही जोपासली पाहिजे, दत्तक मुलाप्रमाणे जोपासली पाहिजे आणि त्याचं संवर्धन योग्य पद्धतीनं केलं पाहिजे. हा नक्कीच आदर्श वागण्याजोगा आहे.